I C C W T C दोन हजार पंचवीस सत्तावीस पॉईंट टेबल. टीम इंडियापेक्षा श्रीलंका भारी. चार मॅचनंतर वेस्ट इंडिजचीही पाटी कोरी. तर भारताची टीम डब्ल्यू टी सीच्या पॉईंट टेबलमध्ये कितव्या स्थानी आहे, त्यांचे किती रँक आहेत आणि फायनलमध्ये पोहोचण्यासाठी त्यांना काय करावे लागेल, हे संपूर्ण डब्ल्यू टी सी पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर रंगलेल्या कसोटी सामन्यात भारतीय संघाने तिसऱ्या दिवशीच कॅरेबियन पाहुण्याचा खेळ खलास केला. पहिल्या कसोटी सामन्यात एक डावाने एकशे चाळीस धावांनी विजय नोंदवत भारतीय संघाने दोन सामन्याच्या कसोटी मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली. दोन्ही संघातील कसोटी मालिका ही I C C world taste चॅम्पियनशिपचा भाग आहे. इथं एक नजर टाकूयात या निकालावर. I C C W T C दोन हजार पंचवीस सत्तावीस पॉईंट टेबलमध्ये कोणता संघ कुठल्या स्थानावर आहे, त्या संदर्भातील सविस्तर माहिती. तर ऑस्ट्रेलिया शंभर टक्के विनिंगसह पहिल्या स्थानावरती, अव्वल स्थानावरती काबीज आहे. त्यांच्या पाठोपाठ लंकेचा नंबर आहे. तर I C C world taste चॅम्पियनशिपच्या गुणतालिकेत ऑस्ट्रेलियन संघ अव्वल स्थानी आहे. आतापर्यंत त्यांनी तीन कसोटी सामन्यातील तीन विजयासह छत्तीस गुण आपल्या खात्यात जमा केले आहेत. शंभर टक्के विनिंग पर्सेंटेजसह ते अव्वल स्थानी आहेत. इथं श्रीलंकेचा संघ अजूनही टीम इंडियाला भारी ठरतोय. दोन कसोटी सामन्यातील एक विजय आणि एक अनिर्णित सामन्यासह त्यांच्या खात्यात सहासष्ट विनिंग रेटसह सोळा गुण जमा आहेत. तर भारतीय संघाने इंग्लंड दौऱ्यातील तेंडुलकर अँडरसन ट्रॉफी स्पर्धेतून वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या मोहिमेला सुरुवात केली होती. पाच सामन्याच्या कसोटी मालिकेत भारतीय संघाने दोन दोन असा बरोबरीचा डाव साधला होता. वेस्ट इंडिज विरुद्धच्या लढतीनंतर सहा सामन्यातील तीन विजय आणि दोन पराभव आणि एक अनिर्णित सामन्यासह भारतीय संघ पंचावन्न टक्के विनिंग रेटसह चाळीस गुण त्यांच्या खात्यामध्ये जमा आहेत आणि तिसऱ्या खा स्थानावर आहे. तर इंग्लंडचा संघ पाच सामन्यानंतर दोन विजयी, दोन पराभव आणि एका अनिर्णित सामन्यासह त्रेचाळीस विनिंग पर्सेंटेजसह सव्वीस गुण मिळवत चौथ्या स्थानावर. बांगलादेशचा संघ दोन सामन्यातील एक पराभव आणि एक अनिर्णित सामन्यासह चार गुण मिळवत सोळा विनिंग पर्सेंटेजसह पाचव्या स्थानावर आहे. वेस्ट इंडिजच्या संघाने आतापर्यंत खेळलेली चारही सामने गमावले असून त्यांना अद्याप खातेही उघडता आलेले नाही. याशिवाय दक्षिण आफ्रिका आणि पाकिस्तान संघाने अजून आपल्या मोहिमेची सुरुवात केलेली नाही, त्यामुळे ते अजून शर्यतीत आलेले नाहीत. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस सत्तावीस या डब्ल्यू टी सी फायनलमध्ये भारतीय संघ फायनलमध्ये आपली जागा काबीज करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.